जसे जसे वय वाढत जाते तसे तसे केस पिकतात. ही तर एक natural प्रोसेस आहे. कालाय तस्मै नमः. परंतु हे काय, आजकाल आपल्याला आजूबाजूला कोणत्याही वयाच्या मुला मुलींचे केस पिकलेले दिसून येत आहेत. चिंता, काळजी, कामाचे टार्गेट्स आपला पिछा करतच असतात ना. केस सफेद का होतात? मेलेनिन, ज्यामुळे आपल्या केसांना रंग प्राप्त होतो, जे मुळातच नैसर्गिकरित्या आपल्या केसांमध्ये असते. वाढत्या वयानुसार ते कमी कमी होऊ लागते. परिणामी आपले केस सुरुवातीला ग्रे, ग्रे नंतर सिल्वर आणि सिल्वर नंतर सफेद होऊ लागतात. अपाय झाला आहे तर उपायही आहे. आम्ही घेऊन आलो आहोत 100% natural उपाय. आपण तयार करूया एक natural चमत्कारिक हेअर पॅक. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 चमचे लाल जास्वंदाची पावडर आणि 4 चमचे दही. एका वाटीमध्ये ह्या दोन्ही गोष्टी व्यवस्थित घेऊन मिक्स करा आणि हा नैसर्गिक हेअर पॅक आपल्या केसांना आणि केसांच्या मुळाशी व्यवस्थित एकसारखा लावा. साधारण तासाभराने तुम्ही केस थंड अथवा कोमट पाण्याने धुवू शकता. याशिवाय आवळा किंवा भृंगराज तेलाने तुम्ही आपल्या केसांना मसाज करू शकता. तेल लावल्यानंतर हे तेल रात्रभर केसामध्ये चांगल्या प्रकारे मुरू द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी शिकेकाई आणि रिठा समप्रमाणात घेऊन त्याने आपले केस तुम्ही धुवू शकता. तसेच एक हेल्दी लाईफस्टाईल जर तुम्ही फॉलो केली तर तुमची वेळेपूर्वी केस पांढरे होण्याची समस्या काही दिवसातच होईल गायब. गायब म्हणजे छूमंतर.